नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय घरच्या घरी पिझ्झा, तेही ओव्हनचा वापर न करता. आणि घरी पिझ्झा बनवताना काय चुका नको केल्या पाहिजे ते देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. मी एका कढईमध्ये थोडंसं बटर घेतलं आहे आणि त्यामध्ये ज्या मी भाज्या कट करून घेतल्या आहेत म्हणजे शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, स्वीट कॉर्न आणि कोथिंबीर, हे आपल्याला यामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे फार आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त त्याचा थोडा कच्चापणा गेला पाहिजे, त्यामुळे थोड्याशा ह्या भाज्या आपण शिजवून घेतोय. यामध्ये आपण आता टाकतोय थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट. यामुळे काय होतं, भाज्यांची चवही खूप छान लागते. तर पिझ्झा बनवण्यासाठी ज्या आपल्याला भाज्या लागतात त्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता सुरुवात करूया पुढच्या प्रोसेससाठी. आता काय होतं, आपण जे विकत पिझ्झा बेस आणतो तर त्या पिझ्झा बेसचा प्रॉब्लेम काय असतो की पिझ्झा आपण घरी बनवला की तो बेस कच्चा लागतो, नाहीतर तो जळतो तरी. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला मी काहीतरी छान ट्रिक सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम हा पिझ्झा बेस आपल्याला पॅनवर थोडंसं बटर लावून हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने एकदम छान भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे हा पिझ्झा बेस तुम्हाला बिलकुल पण कच्चा लागणार नाही. तुम्ही बघू शकता मी दोन्ही बाजूनी एकदम व्यवस्थित भाजून घेते. तुम्हाला जर बटर जास्त आवडत नसेल तर तुम्ही तसाच देखील भाजू शकतात, पण बटर लावला तर नक्कीच पिझ्झा खूप छान लागेल. तुम्ही बघू शकता एक पिझ्झा बेस मी बटर लावून भाजला आहे आणि एक पिझ्झा बेस बिना बटरचा भाजला आहे. आता यावर आपण टाकून घेतोय पिझ्झा सॉस. येथे पिझ्झा सॉसच वापरणं खूप इम्पॉर्टंट आहे. येथे जर केचप वगैरे वापरलं तर तो पिझ्झा पिझ्झासारखा बिलकुलच लागणार नाही, त्यामुळे येथे पिझ्झा सॉस टाकायचा आहे. आणि पिझ्झा सॉस सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर त्यावर आपण टाकतोय मेयोनीज. हे मेयोनीजमुळे पण छान टेस्ट येते. मेयोनीज देखील सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सर्व झालं की आता आपण यावर टाकणार आहोत ज्या आपण भाज्या थोड्या शिजवून घेतल्या होत्या त्या. भाज्या शिजवून घेणं का महत्त्वाचं असतं की आपण जे बाहेरून पिझ्झा असतो ते ओव्हनमध्ये बनवलेले असतात, त्यामुळे त्या भाज्या देखील प्रॉपर शिजलेल्या लागतात. पण आपण जर अशाच कच्च्या भाज्या टाकल्या तर त्या कच्च्याच लागतात, त्या व्यवस्थित शिजत नाहीत पॅनमध्ये वगैरे आपण पिझ्झा बनवतो तेव्हा. त्याच्यामुळे त्या अगोदर अशा थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या. आता या भाज्या पसरवल्यानंतर मी यामध्ये चीजचे स्लायसेस कट करून टाकणार आहेत आणि इथे मी चिली फ्लेक्स आणि पिझ्झा मिक्स सीझनिंगचा वापर केलेला आहे. हे आपण यावर भरभरून असं टाकून घेणार आहोत, यामुळेही छान चव येते. हे पण खूप महत्त्वाचं आहे पिझ्झा बनवताना टाकणं. तुम्ही बघू शकता मी भरभरून चिली फ्लेक्स वगैरे टाकून घेतलेत आणि सीझनिंग देखील टाकलेलं आहे. आता त्यानंतर आहे प्रोसेस बेकिंगची. तर आपल्याकडे काही ओव्हन नाही आहे, त्यामुळे करायचं काय आहे, पॅनमध्ये पण जे कढई खाली वगैरे जे स्टँड ठेवत असतो स्टीलचं स्टँड अगोदर पॅनमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. डायरेक्ट पॅनमध्ये जर पिझ्झा ठेवला बेकिंगसाठी तर तो नक्कीच खालून थोडाफार जळतो, त्यामुळे खाली स्टँड ठेवून मगच पिझ्झा ठेवायचा आहे. चार ते पाच मिनिटमध्ये पिझ्झा पूर्णपणे बेक होतो. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित पिझ्झा बनवून झालेला आहे आपला, अतिशय छान बनलेला आणि सेम टू सेम तसाच लागलेला. आता प्रश्न आहे की पिझ्झा हा बाहेरच्या पिझ्झासारखाच असतो का?
तर पिझ्झाची टेस्ट ही सेम असते, फक्त जो बेस असतो तो बाहेरून आणलेल्या पिझ्झाचा बेस हा मऊ असतो, तर हा थोडा क्रंची होतो, एवढाच फरक आहे. चला तर मग रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.